नमस्कार, शुभदा विद्यालय यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची सन 2023-24 या चालू शैक्षणिक वर्षासाठी पूर्वपरीक्षेची प्रश्नपत्रिका सराव पेपर आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. हा पेपर बोर्ड एक्झामसाठी आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. एकूण 80 गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 3 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता दहावी विषय मराठी गुण 80, विभाग 1 गद्य गुण 18 मार्कांसाठी हा पहिला विभाग आहे आपला. त्यातला अ भाग, प्रश्न पहिला अ, उतारा वाचून सूचनेनुसार कृती करा. 7 गुणांसाठी आपल्याला एक उतारा या ठिकाणी दिलेला आहे. हा पहा उतारा आणि त्यानंतर या उतार्यावर आधारित काही कृती आपल्याला विचारलेल्या आहेत. त्यातली पहिली कृती, प्रश्न पहिला अ, आकृती पूर्ण करा. महर्षी कर्वे यांची स्त्रियांबाबतची स्वप्ने, 4 स्वप्न आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत 2 गुणांसाठी. दुसरं आहे चौकटी पूर्ण करा. कर्वे यांना लोकमानसाने दिलेली पदवी, कर्वे यांना राजमानसाने दिलेली पदवी लिहायची. त्यानंतर पुढचं आकृती पूर्ण करा. चीड आणणारा विरोधाभास, 2 गोष्टी लिहायच्या आहेत. स्वमतासाठी पुढचा प्रश्न आहे, महर्षी कर्वे यांची स्त्री शिक्षण विषयीची तळमळ लिहा, 3 गुणांसाठी. त्यानंतर प्रश्न पहिला आ भाग, पुढील उतारा वाचून सूचनेनुसार कृती करा. संत तुकडोजी महाराजांच्या पाठावर आधारित हा उतारा या ठिकाणी दिलेला आहे. काळजीपूर्वक वाचा आणि त्यावर आधारित कृती पहा. तुकडोजी महाराजांचा संदेश, 4 संदेश आपल्याला उतार्याच्या आधारे या ठिकाणी लिहायचे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, उतार्याचा अर्धा भाग या ठिकाणी दिलेला आहे. चौकटी पूर्ण करा. माणसाची गरजेची गोष्ट आणि समाजातून हरवलेली गोष्ट या ठिकाणी लिहायची.
स्वमतासाठी पुढचा प्रश्न आहे, समाजातील जिव्हाळा हरवल्याबद्दलची व्यक्त झालेली खंत व त्याचा परिणाम तुमच्या शब्दात लिहा 3 गुणांसाठी. प्रश्न पहिला ई असेल, उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. 1 चौकटी पूर्ण करा. व्यक्तीला होणारे हास्याचे फायदे या ठिकाणी लिहायचे आहेत या उतार्याच्या आधारे. अपठित उतारा आहे हा, म्हणजे पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा. 4 गुणांसाठी हा उतारा आपल्याला येतो. त्यातला पुढची कृती फरक स्पष्ट करा, पत्करलेले वेड आणि पांघरलेले वेड. त्यानंतर प्रश्न दुसरा, पुढील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. आकृती पूर्ण करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाकारलेली गोष्ट आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वागत करणारे. पुढची कृती, चवदार तळ्याच्या घटनेसंदर्भातली तुलना करा. 50 वर्षापूर्वीची परिस्थिती आणि 50 वर्षानंतरची परिस्थिती. तिसरी कृती, पुढील काव्य पंक्तीचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहा. तू झालास मूक समाजाचा नायक आणि जागा केलास उभा बहिष्कृत भारत. चौथा प्रश्न आहे काव्यसौंदर्यासाठी, आघात ज्ञानाच्या बळावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले कार्य लिहा. प्रश्न दुसरा आ भाग, पुढील सूचनेनुसार कृती करा 8 गुणांसाठी. 1. खालील मुद्द्यांच्या आधारे कोणत्याही एका कवितेसंबंधी खालील कृती सोडवा. उत्तम लक्षण आणि आश्वासक चित्र. मुद्दे दिले आहेत, कवी कवयित्री, कवितेचा विषय आणि कवितेतून व्यक्त होणारा विचार. पुढचा प्रश्न ई भाग रसग्रहणासाठी, पुढे दिलेल्या पद्यपंक्तीचे रसग्रहण करा. घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले. त्यानंतर स्थूल वाचनासाठी तिसरा प्रश्न 6 गुणांसाठी. प्रश्न तिसरा, पुढीलपैकी कोणत्याही 2 कृती सोडवा. 1 व्युत्पत्ती कोशाचे कार्य आणि 2 गिरिजा कीर यांच्या बालनाटिकांचे विशेष. तिसरं, वीरांगना या पाठाच्या आधारे रेखा मिश्रा यांचे कार्य स्वभाषेत लिहा. विभाग 4 भाषाभ्यास, गुण 16. प्रश्न चौथा अ भाग, व्याकरण घटकावर आधारित कृती, समास. विद्याधन, सप्ताह, केरकचरा, खरे खोटे यांचा समास ओळखायचा आहे या शब्दांचा. पुढचे शब्दसिद्धीसाठी शब्द सुविचार, दुकानदार, गैरहजर, मागोमाग.
त्यानंतर वाक्प्रचारांचा अर्थ, प्रतीक्षा करणे, पाठ फिरवणे, विहार करणे, कसब दाखवणे. त्यानंतर भाषिक घटकावर आधारित कृती, त्यात शब्दसंपत्तीसाठी प्रश्न, समानार्थी शब्द, मती, संगत आणि विरुद्धार्थी शब्द आहे शिस्त आणि अंध. शब्दसमूहासाठी एक शब्द, दुसऱ्यांवर अवलंबून असलेला, ज्याला कोणी शत्रू नाही असा. त्यानंतर अक्षरांपासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करा, दरवाजा आणि लांबलचक. वार, वाद आणि लांबलचकमधले बल, लांब आणि लचक. लेखन नियमानुसार लेखन. पहिला शब्द बरोबर आहे निर्मिती. समीक्षा पहिला शब्द, परीक्षा पहिला शब्द, निसर्ग पहिला शब्द. त्यानंतर विरामचिन्हांचा तक्ता पूर्ण करा. प्रश्नचिन्ह लिहायचे आणि अपसरण चिन्ह म्हणजे आडवी रेषा. पारिभाषिक शब्द, बायोडाटा, स्वपरिचय. त्यानंतर प्रश्न पाचवा अ, पुढीलपैकी कोणतीही एक कृती सोडवा, पत्रलेखन. दोन विषय दिलेले आहेत, दोघांपैकी एका विषयावर आधारित पत्र कंप्लीट करायचं आहे. त्यासाठी काही माहिती दिली आहे ती पण वाचा. त्याला किंवा हा प्रश्न आहे. प्रश्न पहिल्या ईचा जो उतारा दिला आहे अपठित त्याचा सारांश लेखन करायचं आहे. आ भागामध्ये कोणत्याही दोन कृती सोडवायच्या आहेत 10 गुणांसाठी. एक जाहिरात लेखन आणि दुसरं आहे कथालेखन, 3 बातमी लेखन. वेगवेगळे विषय दिले आहेत बघा. लेखन कौशल्यासाठी दोन निबंध दिलेले आहेत, दोघांपैकी एक निबंध आपण पूर्ण करायचा आहे 8 गुणांसाठी. वैचारिक लेखनमध्ये दिले व्यायाम आधुनिक काळाची गरज, माझे बालपण हे दोन निबंध दिलेले आहेत. काही मुद्दे दिले आहेत माझे बालपणसाठी, त्यावर आधारित कृती पूर्ण करायची. अशा प्रकारे मित्रांनो आज आपण इयत्ता दहावीची Marathi विषयाची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.